जंगल असतं, त्याच्यामध्ये एक असते चिऊ आणि एक असतो काऊ.
जंगल. छू.
तर चिऊचं घर असतं मेणाचं आणि काऊचं घर असतं शेणाचं.
हा हा तो
खूप पाऊस येतो आणि काऊचं घर वाहून जातं. मग त्याला खूप थंडी वाजते, कुठं जाऊ कुठं जाऊ. मग तो लगेच चिऊकडे जातो. चिवताई बोलतो, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई कशी बोलते, थांब माझ्या बाळाला शी पुसू दे. परत काऊदादा शांत बसतो. परत थोड्या वेळाने चिवताई चिवताई दार उघड. चिवताई बोलते, थांब माझ्या बाळाला मालिश करू दे. परत कावदादा येतो, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई बोलते, थांब माझ्या बाळाला आंघोळ करू दे. परत कावदादा येतो, चिवताई चिवताई दार उघड. चिवताई काय बोलते, थांब माझ्या बाळाला पाळण्यात टाकू दे. अशी गोष्ट होती. आता तू.
तुम्ही इकडे अनमोश आहे आणि खूप थंड वाटते तशी, पण ठीक आहे.
हा,
जर प- खूप पाऊस येतो असा जर असं ना, ए- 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 कुठे जाऊ कुठे जाऊ त्याला असं असं नाही, टाक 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 ए, दार उघड.
ओके.
थांब माझ्या बाळाला शी पुसू दे.
हा.
टक, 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 टक. परत आलं खावं का गेला कावाला परत आलं.
चिवताई चिवताई.
शिवदाई शिवदाई दार उघड.
<laughs>
शिवदाई बोलते कोण आहे रे असं पण तू बोल आता, तू बोल.
हा. <laughs> पण ती पुढे काय बोलते, थांब माझ्या बाळाला.
था नक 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 नक.
हं.
तू बोल मम्मी.
हा, तीच ती काय बोलते सांग ना. ती बोलते थांब माझ्या बाळाला आंघोळ करू दे.
थांब माझ्या बाळ.
हं. आणि तू काय बोललेलीस दुपारी? ती काय बोलते, माझ्या बाळाला डापर चेंज करू दे. <laughs> अशी बोलेल ती.
मम्मी तू कर करणार.
हं. ओके.